ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये सायलीने प्रियाला धमकी दिलेली असते. सायली प्रियाला म्हणते, जर या सगळ्यांमध्ये तू अति कारस्थान केलंस तर मी तुला असा धडा शिकवेन ना, तुला समजणार पण नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, या सगळ्यांमध्ये तूच मधुभाऊंना अडकवलेलं आहेस. ही सत्य गोष्ट आहे, ही कधीही बदलणार नाहीये. आणि मी म्हणते भाऊंना, मी मधुभाऊंना सोडल्याशिवाय राहणार नाही. अर्जुन सर माझे आहेत आणि माझेच राहतील. मधुभाऊंना पण अर्जुन सरच सोडवतील. तू कितीही उड्या मार, काहीही कारस्थानं कर, पण त्या रात्री जे सत्य घडलेलं आहे ते मी शोधून काढणार म्हणजे काढणार, असं सायली प्रियाला म्हणते. मग प्रिया विचार करते, ही इतकं काही बोलते म्हणल्यावर नक्कीच आश्रम केसबद्दल पुरावे गोळा करणार, हे माझ्यासाठी घातक ठरेल. आता सायलीवरती काहीतरी वार करायलाच पाहिजे. अर्जुनला तर मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढत होते, पण तो काय आला नाही. आता एकच प्रयत्न बाकी आहे, तो म्हणजे सायलीला तिच्या आईपासून लांब केलं पाहिजे. प्रिया आता नवीन प्लॅन ठरवते, सायली आणि प्रतिमा या दोघींना वेगवेगळं करायचं. तर दुसरीकडे चैतन्य अर्जुनला सांगत असतो की तू सायली वहिनींना सांगितलं होतंस ना की तू तुझं त्यांच्यावरती प्रेम नाही आहे, हे फक्त तू प्रियासमोर नाटक केलं आहेस. मग सायली वहिनी खुश असायला पाहिजे ना, पण त्या तर खुश नाही आहेत, म्हणजे काहीतरी आहे जे त्यांच्या मनाला टोचलं आहे. मग अर्जुन म्हणतो, काय असेल बरं ते? मग चैतन्य म्हणतो, ते काय मला माहिती नाही. मग अर्जुन म्हणतो, खरंच त्यांचं माझ्यावर प्रेम आहे आणि माझं त्यांच्यावर प्रेम नाही आहे म्हणल्यावर ते आनंदी असायला पाहिजे, पण त्यात तर ते आनंदी नाही येतं. मग अर्जुन पुन्हा विचार करतो, त्या उदास आहेत म्हणल्यावर त्यांचं माझ्यावर प्रेम आहे असं त्यांना वाटतंय. मग अर्जुन या दृष्टीने विचार करतो, कदाचित हेच सत्य असेल की सायलीचे माझ्यावरती प्रेम असेल. आता काही झालं तरी मला सायलीसोबत बोललं पाहिजे असं अर्जुन विचार करतो. तर इकडे प्रियाने मोठा धमाका केलेला असतो. प्रिया सगळ्यांना सांगते की बाबा, आता आपण आईला आपल्या घरी घेऊन गेलं पाहिजे. तर रविराज सर म्हणतात, हे का आलंय प्रिया तुझ्या डोक्यात मध्येच? तर प्रिया म्हणते, बाबा कदाचित आपण आईला आपल्या घरी घेऊन गेल्यावर तिच्या जुन्या आठवणी लवकर जाग्या होतील, तिला लवकर सगळं आठवायला लागेल. तुम्हाला काय वाटतं बाबा? तर रविराज म्हणतात, ठीक आहे तुझं म्हणणं मला पटतंय, पण आपण प्रतिमाच्या विरोधात जाऊन कोणताही निर्णय घ्यायचा नाही आहे. जे प्रतिमाला वाटेल, तिला जे आवडेल तेच मी करणार. मी कोणतंही रिस्क घेणार नाही आहे. मग सगळेजण प्रतिमाकडे बघायला लागतात. तर प्रिया प्रतिमाला विचारते, आई तुला आवडेल ना गं आमच्यासोबत आपल्या घरी यायला, असं प्रिया विचारते. त्यावेळी सायलीला खूप वाईट वाटतं वाटतं.
तर प्रतिमा आता एक ना एक दिवस त्यांच्या घरी जातीलच, पण मला का वाईट वाटतंय असं सायली विचार करते. तर रविराज सर म्हणतात, तन्वी आपण प्रतिमाला विचारूया, तिला काय वाटतंय ते, ती काय म्हणते मग ठरवूया. मग सगळेजण प्रतिमाकडे बघायला लागतात. तर या सगळ्यांमध्ये प्रतिमा थोडी थांब भांबवलेली असते, ती काही बोलायला नकार देते, पण ती नंतर बोलते. मग ती म्हणते, मला आता सध्या तरी या घरातून जावं वाटत नाही आहे. मग रविराज सर म्हणतात, बघ प्रिया, मी तुला सांगितलं होतं ना, प्रतिमाला आता तरी आपल्यासोबत आपल्या घरी यायचं नाही आहे. प्रतिमा म्हणते, मला हेच घर माझं वाटतंय. मग प्रिया म्हणते, काय गं आई, काय झालं तुला, का नाही यायचंय? मग प्रतिमा म्हणते, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत, कारण जिथे सायली असेल ना तिथेच मी राहणार. कारण मला माहिती नाही काय झालंय, पण मला दरवेळेला माझ्या मनात सायलीच माझी मुलगी आहे असं येतंय. तुम्हाला कोणाला काही वाटू दे, पण माझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे आणि मी सायलीला सोडून कुठेही जाणार नाही. हे सगळं ऐकून रविराजला तर आश्चर्यच वाटतं, काय आहे हे सगळं, या दोघींचं नातं तरी काय आहे? मग सायलीसुद्धा बोलते की हो रविराज सर, खरंच आहे. तुम्ही जेव्हा प्रतिमा आत्यांना घेऊन जाण्याच्या गोष्टी करताना तेव्हा माझ्या जीवाचे सुद्धा खूप घालमेल होते, मलासुद्धा खूप वाईट वाटतं. प्रतिमा आत्या इथेच राहायला हव्यात. प्लीज रविराज सर, प्रतिमा आत्यांना काही दिवस तरी इथेच राहू द्या ना. तर रविराज सर म्हणतात, बघ तन्वी, तू या सगळ्यांमध्ये या दोघींचं प्रेम बघितलं पाहिजे. हे सगळं ऐकल्यावर प्रिया मनातल्या मनात विचार करते, आता माझा डाव तर पूर्णपणे फसला गेला आहे आणि प्रिया पूर्णपणे यामध्ये अडकलेली असते. तर रविराज सर म्हणतात, सायली, मी आता तरी प्रतिमाला इथून नेण्याचा विचार करत नाही आहे, पण जर कधी नंतर नेण्याचा प्रयत्न केला तर मी तुलासुद्धा सोबत घेऊन जाईल. या सगळ्यांमध्ये मला तुझी पण काळजी आहेच, पण सगळ्यात जास्त प्रतिमाची आहे. मग नंतर प्रिया सायलीला म्हणते, तू हे सगळं मुद्दाम करतेस ना? मग सायली म्हणते, मी मुद्दाम करत नाही आहे, तूच हे सगळं मुद्दाम करतेस. प्रतिमा आत्यांना माझ्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न तूच करते आहेस. हे सगळं का करतेस? प्रतिमा आत्या इथे राहून बऱ्या होत आहेत ना, तर तुला काय प्रॉब्लेम आहे? नंतर सायली आणि प्रतिमा आत्या गप्पा मारत बसतात. मग प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली तू टेन्शन घेऊ नकोस, मला कोणी कितीही काहीही म्हणलं ना तरी मी तुला सोडून जाणार नाही आहे. मग सायली म्हणते, प्रतिमा आत्या पण तुमचं पण घर आहे ना, तुम्हाला नंतर तरी जावं लागेलच ना. यावर प्रतिमा म्हणते, खरं सांगू का, माझं घर तुझ्याशिवाय अपूर्ण आहे आणि मी पण तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. मला नाही माहिती का तुझ्याबद्दल मला एवढा लळा वाटतोय, प्रेम वाटतंय. तूच मला माझी मुलगी वाटते. जर का इतके वर्षांनी मला तू माझी मुलगी म्हणून भेटलेली आहेस तर मी तुझ्या तर मी माझ्या मुलीला सोडून कधीही कुठेही जाणार नाहीस. यावरती सायली म्हणते, प्रतिमा आत्या फक्त तुम्हालाच नाही, मलासुद्धा असंच वाटतंय की मी तुमची मुलगी आहे, तुम्हीच माझ्या आई आहात.
पण तरीसुद्धा आपण प्रियाचं म्हणणं लक्षात घ्यायला पाहिजे ना. आपलं हे बॉन्डिंग तिला आवडत नाही आहे, आपण तिच्या पण मनाचा विचार करायला पाहिजे ना. तर प्रतिमा म्हणते, तिचं मन समजून घेण्याऐवजी मला तुझं मन समजून घ्यायला आवडेल. अशाच प्रतिमाच्या आणि सायलीच्या गप्पा चाललेल्या असतात. तर प्रतिमा आत्यांनी प्रियाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप केलेला असतो. तर अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.